संभला त्याचा कार्यभार बुडाला, स्वतः कष्टीला तोची धन्य. धनाजी बुचुकले आणि दत्ता बाणकर कुस्ती करा. एक नंबरचा पहलवान उदय खांडेकर आणि प्रदीप ठाकूर, आपण सुद्धा तयार करून थांबा. घड्याळाचा काटा कोणासाठी वाटत थांबत नाही. नथुराम सावंत ऐकताय का माजी सरपंच? थोड्या दिवसात नियोजन केलं पण भीमरावांना लय चांगलं केलं बरं का. आणि एक चार, एक चार, एक चार. सुरज पाटील हात वरती कर. सुरज पाटील, डावाचं नाव कोंडा एक चार. कोंडा एक चार डावावरती सुरज पाटील विजय शित्तूरचा. हो, आनंदराव पाटील यांच्या वतीने सुद्धा रोख इनाम आलेला आहे, रोख. माईक बंद आहे माईक. सुरज बा हात वरती कर. आनंदराव पाटील यांच्या वतीने रोख इनाम आहे.
पैलवान बाबुराव मारुती सावंत, माजी सरपंच, श्रीराम उद्योग समूह शेडगेवाडी, मान्य दिनकर शेडगे शेठ, मान्य शंकर शेडगे शेठ व मान्य दिलीप काशीनाथ ढेकळे भाऊ, RD dance and academy, Somwarpeth, 32 Shirala.
मान्य राहुल पाटील हात वरती करा.
चला.
राहुल पाटील लोकनियुक्त सरपंच यांच्या वतीनं सुरजला 500 रुपयाचे इनाम आहे. पहलवान बाबुराव सावंत आत या, दिनकर शेडगे नाना आत या.